नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? मजेत ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तिळगुळाचे रोल्स कसे बनवायचे. हे रोल्स बाजारामध्ये जर आपण घ्यायला गेलो तर याची किंमत खूप जास्त आहे, म्हणजेच हे खूप महाग मिळतात. त्यापेक्षा आपण हे घरीच बनवून पाहूयात आणि बाजारापेक्षा हे किती परफेक्ट घरी बनवल्या जातात हे सुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो आपण स्टार्ट करूयात. तर मला तिळगुळचे रोल बनवण्यासाठी सर्वात अगोदर तीळ घ्यायचे आहेत. सो मी हा जो माझ्या हातामध्ये येलो कलरचा कप आहे किंवा माप म्हणता येईल एवढा एक कप तीळ घेतले आहेत. आता हे तीळ मी भाजून घेणार आहे. तर चांगले तडतड होईपर्यंत हे तीळ भाजून घ्यायचे. त्यानंतर मी काजू बदाम घेतले आहेत. तर हे आपल्याला अगोदर नाही भाजायचे आहेत, अगोदर आपल्याला हे मिक्सर ग्राइंडरमधून ग्राइंड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे भाजायचे आहेत. सो मी आता हे ग्राइंड करून घेणार आहे. त्यानंतर कढईत थोडंसं तूप टाकून हे जे काजू बदामचं मी ग्राइंड करून घेतलेलं मिक्सचर आहे ते मी यामध्ये भाजून घेणार आहे. सो हे आपल्याला एक पाच ते दहा मिनिट भाजायचं आहे आणि यामध्ये आपल्याला आणखीन एक पदार्थ टाकायचा आहे, जे की पेंड खजूर डेट्स म्हणतो आपण, सीडलेस डेट्स टाकायचे आहेत. आणि ह्या डेट्स याच्यामध्ये मेल्ट होईपर्यंत हे भाजायचं आहे, कारण आपल्याला जे रोल्स बनवायचे आहेत तिळगुळाचे त्या रोल्सच्या मध्ये भरण्यासाठी आपल्याला हे सारण लागणार आहे. तर हे जे तीळ होते एक कप मी भाजून घेतले होते, त्यातले हाफ तीळ मी ग्राइंड करून घेणार आहे मिक्सरमधून, म्हणजेच मी त्याची पावडर करून घेणार आहे आणि हाफ तीळ जे आहेत मी ते तसेच ठेवणार आहे. सो हे मी पावडर करून घेतली म्हणजे ग्राइंड करून घेतलं आहे. आता एका कढाईमध्ये तूप टाकायचं आहे आणि जेवढे तीळ घेतलेत तेवढाच गूळ घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे त्याच मापाने ज्या मापाने आपण तीळ घेतलेत त्याच मापाने गूळ घ्यायचा आहे आपल्याला. सो मी थोडासा कमी घेतला आहे गूळ, कारण मला जास्त गोड नको होतं ते, पण तुम्हाला घेते वेळेस ते बरोबरच्या मापानेच घ्यायचं आहे. सो हा गूळ आपल्याला चांगला मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट झाल्याच्यानंतर त्याचा कलर थोडासा ब्राऊन, ऑलरेडी गुळाचा कलर ब्राऊनच असतो पण तो आणखीन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान मेल्ट करून घ्यायचा आहे. सो तुम्ही पाहू शकता गुळामध्ये बबल्स आलेत आणि हे पाण्यामध्ये एक गुळाचा थेंब टाकला मी. सो ही गोळी तयार झाली आहे, म्हणजे आपला गूळ जो आहे चांगला शिजला आहे आणि त्याला चांगले बबल्सही आलेत, म्हणजे गूळ चांगला शिजला. आता हा गूळ आहे यामध्ये आपण जे तीळ हाफ जे आपण मिक्सर ग्राइंडरमधून काढले होते ते टाकणार आहोत अगोदर, आणि जे हाफवाले तीळ आहेत जे आपण तसेच ठेवले होते तेही आपण यामध्ये टाकणार आहोत.
आणि थोडेसे मोठीभर तीळ आपल्याला बाजूला काढून ठेवायचे आहेत, कारण आपल्याला नंतर गार्निश करण्यासाठी रोल्सला तीळ लागणार आहेत. सो थोडे तीळ मी आधीच बाजूला काढून ठेवलेत आणि बाकीचे तीळ यामध्ये टाकून दिलेत. सो हे मिक्सचर करून घ्यायचं आहे व्यवस्थित. यामध्ये आपल्याला इलायची पावडर टाकायची आहे. सो आपण यामध्ये इलायची पावडर टाकून घेणार आहोत आणि आपल्याला यामध्ये एक ते दोन चम्मच पाणी टाकायचं आहे. सो पाणी टाकायला नका विसरू. जर पाणी नाही टाकलं तर हे मिक्सचर व्यवस्थित तयार नाही होणार आणि त्याचे रोल्सही नाही होणार. सो एक ते दोन चम्मच पाणी नक्की टाका ह्यामध्ये. सो पाणी टाकल्याच्या नंतर हे मिक्सचर असं तयार होतं आणि हे एकदम ब्राउनिश, गोल्डन ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला गॅसवरती शिजून घ्यायचं आहे. सो हे मिक्सचर तयार झालं आहे. पोळीपाटाला मी आधीच तूप लावून ग्रीस करून घेतलं होतं. सो तुम्हालाही ते ग्रीस करून घ्यावंच लागणार आहे. आणि आपलं जे मिक्सचर आहे रोल्सचं ते आपल्याला पोळीपाटावर घ्यायचं आहे आता. सो ते मिक्सचर पूर्णपणे काढून घ्या आणि त्यानंतर स्पॅच्युलाला थोडंसं तूप लावा, म्हणजे ते आपल्याला व्यवस्थित पसरवता येईल. आणि हे आता मी बेलण्याने थोडंसं लाटून घेणार आहे. बेलण्यालाही थोडंसं तूप लावा आणि ह्याची बरोबर गोल पोळी, म्हणजे जसं त्याला पूर्ण पोळीपाट भरून शेप देत शेप देऊन घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला त्याचे रोल्स तयार करायचे आहेत. थोडंसं चिटकेल ते, बट थोडंसं बेलण्यालाही तूप लावून घेतलं तर ते जास्त त्रास नाही देणार आणि ते व्यवस्थित लाटलंही जाईल. आणि हे गरम आहे तोपर्यंतच लाटून घ्या, कारण ह्याला जर थंड होऊ दिलं तर ह्याचं नाही लाटला जाईल, नाही ह्याचा रोल्स तयार होतील. सो त्याला पूर्णपणे लाटून घ्या, जेणेकरून आपल्याला त्याचे दोन रोल्स करता येतील आणि त्या रोल्सचे आपण नंतर काप करून घेऊ आपल्याला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये. आता मी याच्यामध्ये जे आपण मिक्सचर तयार करून घेतलं होतं काजू बदाम आणि डेट्सचं, ते दोन साईडनी टाकून घेणार आहे, कारण आपल्याला ते रोल्सच्या मध्ये सारण म्हणून ठेवायचं आहे. आणि याच्या आपण दोन रोल्स करणार आहोत. सो या साईडनी एक आणि ह्या साईडनी एक मी ते मिश्रण टाकून घेते आहे आणि आता मी याचे रोल्स बनवून घेणार आहे. सो याचे असे दोन रोल्स बनवून घ्यायचे आहे. ते बेंड करायचं आहे मधून आणि हाफ इकून आणि हाफ तिकून असं बेंड करून घ्या. याच्यापेक्षा मोठीही पोळी लाटू शकता तुम्ही जर जास्त प्रमाणात तीळ घेतले तर.
हे जस्ट मी बेंड करून घेतलं, आपल्याला आणखीन व्यवस्थित आकार द्यायचा आहे त्या रोल्सला. आता मी हे मध्यभागी मध्यभागी जे स्पेस आहे तिथून कट करून घेणार आहे चाकूच्या सहाय्यतेने. आणि हे जेवढा लवकर होईल तेवढा लवकर, म्हणजे गरम आहे तोपर्यंतच करून घ्या, कारण नंतर ते थोडंसं जाड, I mean थोडंसं मजबूत होईल, म्हणजे त्याला शेप नाही देता येणार आपल्याला. त्यामुळे ते गरम आहे तोपर्यंतच करून घ्या रोल्स, कारण थोडंसं किचकट प्रोसेस आहे ही शेवटची, तर ही आपल्याला फार लक्षपूर्वक करावं लागणार आहे. सो मी ज्याचे त्याचे दोन भाग करून घेतले, त्याचा रोल व्यवस्थित रोल करून घेते. तुम्हाला थिन ठेवायचं असेल तर थिनही ठेवू शकता, थिक ठेवायचं असेल तर थिकही ठेवू शकता. सो मी मीडियम साईजचे रोल्स करून घेते. हे जे दुसरं रोलर मी करून घेतलं होतं ह्याला पण व्यवस्थित शेप देऊन घेते आता. जर ते रोल केला जात नसेल इझिली तर त्याला हाताने थोडंसं अगोदर शेप देऊन घ्या. हातालाही थोडंसं तूप लावा म्हणजे ते व्यवस्थित होईल. मीही थोडा हाताने त्याला शेप दिला तर ते आता झालं व्यवस्थित. सो हे दोन रोल्स व्यवस्थित करून घेतल्याच्यानंतर आपल्याला ह्याचे कट करायचे आहेत. आता थोडेसे तीळ टाकून घ्या, जे आपण मुठ्ठीभर तीळ बाजूला काढून घेतले होते ते, आणि त्यावरती हे रोल्स रोल करा, म्हणजे त्याला तीळ चिटकतील. सो ते एका प्रकारे गार्निश होऊन जाईल आणि आपल्याला दुसरं काही वरतून लावायची गरज नाही आहे. सो तुम्ही पाहू शकता ते व्यवस्थित चिटकले आहेत तीळ त्याला. आता मी ते कट करून घेणार आहे रोल्स. सो तुम्ही पाहू शकता आपले रोल्स तयार झाले आहेत. सो असंच एक एक रोल कट करून घ्यायचा आहे आपल्याला ह्या साईजमध्ये. सो ही टेक्निक वापरून तुम्हीसुद्धा घरी तिळगुळाचे रोल्स बनवू शकता. सो मी सजेस्ट करेल की एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा.